इचलकरंजीत सुळकुड योजना कृती समितीची निदर्शने, मुश्रीफ विरोधी घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. सुळकुड पाणी योजनेला होणारा विलंब व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची पाणी योजनेविषयी भूमिका याबाबत इचलकरंजी येथे सुळकुड योजना कृती समितीच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. नामदार हसन मुश्रीफ यांच्या विरोधी घोषणाबाजी करणाऱ्या कृती समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन स्थानबद्ध केलं. यावेळी पोलीस व आंदोलकांमध्ये किरकोळ झटापट झाली. वारंवार पाठपुरावा करून सुळकुड पाणी योजनेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन दुर्लक्ष करत आहे. त्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये सुळकुड पाणी योजनेची जबाबदारी पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडे सोपवली होती, परंतु सदर बैठक होऊन महिना उलटला तरी कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीनं मंत्र्यांना गावबंदी आंदोलन जाहीर करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ गुरुवारी इचलकरंजी दौऱ्यावर येणार होते. विविध विकास कामाचे उद्घाटन प्रसंगी राजाराम मैदान येथे उपस्थित राहणार असल्यानं सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं गुरुवारी इचलकरंजी दौऱ्यावर असलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना काळे झेंडे दाखवून निदर्शने करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं होतं. दरम्यान आंदोलनाच्या पूर्वीच राष्ट्रवादीचे मदन कारंडे आणि लाल बावटेचे सदा मलाबादे या दोघांना पोलिसांनी अटक केली. तर आंदोलनासाठी राजाराम स्टेडियम परिसरात जमलेल्या आंदोलकांना पोलिसांनी घेराव घालून ताब्यात घेतलं. यावेळी आंदोलकांनी रक्तपाताची भाषा करणाऱ्या हसन मुश्रीफ यांचा धिक्कार असो, पाणी आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही, चले जाओ चले जाओ, पालकमंत्री चले जाओ अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. अटक करताना आंदोलक व पोलिसांत किरकोळ झटापट झाली. अटक केलेल्यांमध्ये काँग्रेसचे राहुल खंजिरे, सुहास जांभळे, अभिजित पटवा, शिवसेना उबाठा शहर प्रमुख सयाजी चव्हाण, शीतल मगदूम, सुनील बारवाडे, जावेद मोमीन, शिवाजी शिंदे, प्रसाद कुलकर्णी, दशरथ माने, सुषमा साळुंके यांच्यासह पंचवीस ते तीस कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन स्थानबद्ध केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.